अ, रावेर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि यातच आता राष्ट्रवादीच्या अ, मार्फत कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आलेला आहे आणि आपल्यासोबत आता अ, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या आहेत रोहिणी खडसे. ताई, काय सांगणार, कशी वाटते तुम्हाला ही निवडणूक? अ, तुमच्या उमेदवाराबद्दल तुमचं पहिलं मत काय?
उमेदवार आमचा सगळे लोक चांगल्या रीतीने ओळखणार आहे आणि नक्की श्रीरामदादांना तळागाळापर्यंत त्यांचं काम आहे. एक चांगले उत्कृष्ट असे उद्योजक आहेत, त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आहे आणि त्यांच्या स्वभावावरती त्यांना आज जो मेळाव्यांमध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय, नक्कीच भविष्यामध्ये आमचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येईल हा मला विश्वास आहे.
ताई, खरं तर असं म्हटलं जातं आहे की श्रीराम पाटील हे नवीन आहेत आणि ही निवडणूक सोपी नाही आहे, तर नवीन उमेदवाराला दिलेली ही संधी अ, कुठेतरी आपल्या संपूर्ण पक्षाला त्रासदायक ठरू शकते असं वाटतं तुम्हाला?
मुळीच नाही. नवीन उमेदवार म्हटला म्हणजे कोरी पाटी आहे, कुणीही त्याच्या त्यांच्यावरती कुठलेही आरोप नाही, कुठल्याही त्यांच्या बाबतीमध्ये कुणालाही द्वेष नाही, काहीच नाही. संपूर्णपणे एक चांगलं उमदं नेतृत्व ज्याने उद्योजक म्हणून चांगल्या रीतीने आमच्या परिसरामध्ये नाव कमवलंय, त्यांच्या स्वतःच्या हिमतीने आणि शून्यातून विश्व निर्माण केलंय, त्याच्यामुळे आणि बाकी आमची सगळ्या तिघी पक्षांची म्हणजे महाविकास आघाडी पक्षाची जे संघटना आहे, ही संघटना आहेच की, उमेदवार नवीन असले तरी संघटना तर आमच्या जुन्या आहेतच की.
ताई, खरं तर अ, प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत ते तुमच्या घरातीलच उमेदवार आहेत असं म्हटलं जातं. एकीकडे तुमच्या घरातीलच उमेदवार आणि परत तुम्ही राष्ट्रवादीच्या अ, नेत्या देखील आहेत आणि राष्ट्रवादीचे इकडे उमेदवार, नेमकं तुमचा अ, कौल कुठं अ, झुकतोय नेमका, बा तुमच्या घरातल्या उमेदवाराकडे का इकडे?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रदेशाध्यक्ष आहे आणि मी आधीही सांगितलं आहे की मी शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत ठामपणे त्यांच्यासोबत राहणार आहे. त्याच्यामुळे आमच्या पक्षाचे जो उमेदवार आहेत आदरणीय श्रीरामदादा पाटील, त्यांच्यासाठीच मी प्रचार करणार आहे. ही कुणाच्या वैयक्तिक विरोधातला प्रचार नाही, हा विचारांची लढाई आहे आणि इथे पक्षामध्ये जी विचारधारा आहे त्या विचारांच्या विरोधातली ही जी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज जे गोरगरीब शेतकऱ्यांना सगळ्यांना त्रास सहन करावा लागतोय, त्या त्रासासाठी आज बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्या तरुणांसाठीची ही लढाई आहे आणि इथे विचारांची लढाई आहे, कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात ही लढाई नाही आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, हा जो तुमचा विचार आहे हाच विचार घेऊन तुमच्या वडिलांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश केला होता, परंतु आता अशी खूप चर्चा झाली की ते राष्ट्रवादी सोडतात आणि भाजपमध्ये पुन्हा प्रवेश करतायत. नेमके विचार असे बदलतात का निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
त्यांचा निर्णय जो त्यांनी घेतलेला आहे त्या निर्णयासंदर्भात ते चांगल्या रीतीने उत्तर देऊ शकतात. मी त्या निर्णयाबाबतीत बोलण्या इतपत मोठी नाही. वरिष्ठ आहेत ते माझे वडील आहेत, त्यांनी राजकारणामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलंय, त्यांनी संघर्षातून आजपर्यंत ज्यांनी ते मिळवलंय ते संघर्षातनं मिळवलंय आणि त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलंय, त्याच्यामुळे ते योग्य रीतीने त्यांनी हा निर्णय का घेतला हे सांगू शकतील.
अगदी खरं आहे, एकंदरीत अ, निवडणुकीची जी रणधुमाळी आहे ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आवाज मराठी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक बातमी आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला नेमका आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. दिलीप सह अभिजित पाटील, रावेर.